एक्साइटमेंट आवरत नाहीये, काय करू काय नाही
सगळ्यांशी बोलायचंय
झालंय आणि
असं होत आहे.
त्याला.
कनेक्शन
जेवण सगळं आणि काय मजा
हो.
कळलंय की आज आम्ही केळवण करतोय म्हणजे आमचं काहीतरी घडणार आहे. सुंदर मुलगी आजूबाजूला दिसली की आता फक्त डेट नाही, अं, बायको म्हणून कशी वाटेल असा एक थॉट कदाचित येतो.
त्याला आहे ना तो खूप अ, बोलका आहे, म्हणजे त्याला वेगवेगळ्या विषयांवर आहे ना खरं तर खूप बोलायला. व्यक्ती आहे ना कधी बोर करणार
जे काही बघतो आजूबाजूला कपल, एखाद्या व्यक्तीबरोबर गप्पा मारू शकलो ना खूप छान, आणि तो पण
नक्की नोट करून ठेवा जो कोणी बघणार असेल.
सो मी त्या बुलेटला छान सजवेन, मागे हॅपीली मॅरिड लिहिणार आणि जे कपडे घातले त्याच कपड्यांमध्ये आम्ही दोघं बसणार आणि बुलेटवर मी एकटा, आम्ही दोघं. संसारात कधी असते भांडण, कधी असते गोडी, लग्नाचं नाव म्हणलं की भीती वाटते थोडी.
हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. आणि तुम्ही आता बघतच असाल की कोण आहेत आता माझ्या फ्रेममध्ये, ते म्हणजे देवांश आणि सई. दोघांचंही केळवण होतंय. देवांश किती बिझी आहेस, लग्न झालंय आता केळवण होत,
हो ना,
अरे एक्साइटमेंट आवरत नाहीये, काय करू काय नाही
लग्न झालं नाही, लग्न होऊ लागलंय.
सगळ्यांशी बोलायचंय त्याला.
असं होत आहे. सो यार मजा येते, केळवणाला आलोय, तुम्ही सगळे आलात त्याच्यामुळे आणखी जास्त आनंद होतोय आम्हाला. तुम्ही पण आमचं केळवण अटेंड करताय, तुम्ही सगळ्यांनी मिळून आम्हाला हे केळवण दिलं, मजा आली.
बरं आज मॅचिंग ठरलेलं का? थोडंसं मॅचिंग झालंय, म्हणजे sky blue teal green, हा मॅचिंग झालंय.
थोडंसं झालं. नाही
ठरलं होतं का हे?
नाही, ते जुळून आलं आपोआप.
नाही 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 डिस्कस पण नव्हतं केलं आम्ही. आम्ही जनरली करतो काय घालणार आहे वगैरे, एक वरवर आयडिया घेतो.
अजिबात नाही. हो, काय पण कलरवर असं काही कलर पॅलेटवर काही असं ठरलं नव्हतं पॅटर्न.
कलर नाही, आम्ही फक्त पॅटर्न. असं नको की मी काहीतरी हाफ पॅन्ट घालणार आणि ही साडी, असं नको वाटत. नाही माझा बरोबर नाही, तरी आज सकाळी नव्हतंच घातलं मी, आज सकाळी काहीतरी वेगळंच घातलेलं.
खरंय खरंय, भरोसा नाही मुलांना.
म्हटलं मी हे का घातलंय, मला एवढं माहित होतं की ही साडी घालणार आहे. म्हटलं यार काढ कुर्ता बघतो कुठला तरी.
मग ते असं ठरलं की नको एव-, संचित बनायला नको, मी देवांश आहे. हे
हा पण
येस येस, हे लवकर
आठवलं त्याला.
आज आम्ही भेटलो आणि म्हणलं, अरे वा, माझी मॅचिंग झालं.
लक्षात आलं त्यांच्या. अरे सेम सेम.
हा, मॅचिंग मॅचिंग. सो असं छानपैकी यांचं केळवण झालंय आणि
Connection bro, connection.
<laughs>
माझ घरात केळवण पार, पार पडलंय आणि मस्तपैकी ताटावरती ताव मारलाय तुम्ही दोघांनी आणि आता झोप येते या दोघांना, तरी इंटरव्ह्यू करायचे.
येस, नक्की.
आवडलंय जेवण सगळं आणि काय मजा
हो. अरे
हा पैसा काढतील ना शो मधनं नाही तर. बोल बोल, सॉरी. पापी पेट का सवाल आहे बोलते.
त्याला खाल्ल्यानंतर झोप नाही, जोक सुचले आता त्याला.
म्हणजे सेटवरती पण हेच असतं ना तुझं,
हो, तो फुल ऑन फायर ऑन
आपलं सगळीकडे सगळीकडे
असा एकदम स्विच असा ऑन होतो तिकडे आला की.
स्विच ऑन असतो. बरं आता लग्न होणार आहे पण ठरलेलं तर नाहीये तुमचं दोघांचं एकमेकांशी लग्न, पण केळवण करताय ते एकत्र.
बघ ना, लग्न जुळलं अंजली बरोबर तरी
बरं पिक्चर हिच्या बरोबर काय होणार आहे पुढे मालिकेत आणि काय बघायला मिळणार आहे? हा नवीन ट्विस्ट प्रेक्षकांना आवडीचा ट्विस्ट दिसणार आहे ना?
ऑफकोर्स ऑफकोर्स दिसणार आहे. I guess लोकांना असंच हे बघा, हे कपल बघायलाच ऑफकोर्स आवडेल मला असं वाटतंय. आणि हो, असंच आहे म्हणजे अं, खूप ड्रामा आहे यार, खूप खूप काही घडणार आहे लग्नामध्ये ना. ड्युरिंग लग्न खूप काही घडणार आहे. अं, लग्नात हळद आहे, मेहंदी आहे, प्रॉपर प्रॉपर लग्न आहे आणि खूप अं, प्र- म्हणजे आज जरी आपल्या प्रेक्षकांना, तुम्हाला सगळ्यांना कळलंय की आज आम्ही केळवण करतोय म्हणजे आमचं काहीतरी घडणार आहे, पण स्टील हे माहिती असून सुद्धा तो मधला जो ड्रामा आहे ना, तो इतका इंटरेस्टिंग आहे. हे कसं घडलं हे खूप जास्त म- मजेशीर आहे बघायला, कारण प्रत्येक सीन नंतर काहीतरी इंटेन्स ड्रामा आहे, प्रत्येक सीन नंतर काहीतरी ट्विस्ट येतोय. So मजा आहे. खूप मजा
असा ट्विस्ट येणार आहे. बरं, संचित आणि अस्मिता दोघांना पर्सनल एक क्वेश्चन विचारावं असं वाटतं, तो म्हणजे तुमचं लग्न करायचं काय ठरलंय का? मान डोलावली या मुलाने.
आहे.
काय म्हणाल?
<laughs> मी असं केलं
काही ठरलंय का विचार, किती वर्षांनी वगैरे असा विचार की आता लगेच याच वर्षी?
I don't know, मी नाही असं काही ठरवलं, तिचं नाही माहिती मला.
नाही, योग्य व्यक्ती मिळाला की करेन मी नक्कीच असं.
हा, लाईक I don't know, आता ऑफकोर्स घरचे वगैरे म्हणतात, पण बघू अं, असं काही.
घरचे काय, घरचे घोड्यावरच असतात, तू फक्त हो म्हण.
हा, मला सध्या असं खूप प्रायोरिटी नाही आहे माझ्यासाठी लग्न. जर असं वाटलं मला कुठला व्यक्ती अं, तर या मे बी, पण सध्या असं नाही आहे अराउंड कोणी ज्याच्याशी लग्न करायची इच्छा होईल, लग्न करायची इच्छा होईल असं नाही या. पण असं
म्हणजे शोध मोहीम आहे थोडक्यात त्याची चालू.
शोध मोहीम सुरू आहे.
शोध मोहीम of course back of the mind असतं असतं असतं. आता तो एक झोन चेंज झालाय. अं, मुलींना अशी सुंदर मुलगी आजूबाजूला असली की आता फक्त डेट नाही, अं, बायको म्हणून कशी वाटेल असा एक थॉट कदाचित येतो, कदाचित कुठेतरी येतो विचार, तो पॉइंट ऑफ व्ह्यू असतो. मग कळतं थोड्या दिवसात की नाही किंवा हो, जे काय.
मग
म्हणजे तो वधू परीक्षा चालू असते त्याची थोडक्यात.
वधू परीक्षा चालू असते त्याची.
हो, वधू परीक्षा
माझी माझी सुरू असते. हो,
हा, स्वतःच्या लेवलवरती एक, मग नंतर ते आई वडिलांपर्यंत वेगळी गोष्ट, ती नंतर मग पुढची.
त्याची त्याची चालू असते. एकदा तो कन्फर्म झाला की मग पुढे हा त्याच्याकडून अप्रूव्ह होणं महत्वाचं.
पहिले आपण अप्रूव्ह करू.
बरं, मला ना दोघांना विचारायचंय, तुला जर संचितसाठी एखाद्या क्वालिटीजची मुलगी बघायची असेल तर त्या काय क्वालिटीज संचितच्या लाईफ पार्टनर मध्ये तुला बघायला आवडेल? इतकी वर्षाचं काम करताय आहात.
म्हणजे संचितसाठी समोरची व्यक्ती कशी असावी असं म्हणा, त्याला ना तो खूप अं, बोलका आहे, म्हणजे त्याला वेगवेगळ्या विषयांवर आहे ना खरं तर खूप बोलायला आवडतं की अं, म्हणजे असं एकाच गोष्टींवर तो नाही बोलू शकत, असं छान वेगवेगळं काहीतरी बोला, शेअरिंग आवडतो, तर तेवढाच केअर पण करणारा पर्सन.
हा हा
तर समोरची व्यक्ती जेवढं त्याला अं, प्रेम देईल तेवढंच तो पण तिला नक्कीच तेवढं प्रेम देणार आणि ती जेवढं त्याच्याशी प्रेमाने वागेल, त्याला समजून घेईल, तर तोही त्याच पद्धतीने वागेल असं मला असं वाटतं. आणि अं, त्याचं असं म्हणणं आहे, म्हणजे आमच्यामध्ये असं डिस्कशन झालं होतं एकदा असंच की बाबा मला समोरचा व्यक्ती आहे ना कधी बोर करणारा नसावा, तो अं, एक ठराविक वेळेनंतर प्रेम प्रेम हाच फक्त विषय राहतो काही गोष्टी, तर ते प्रेम टिकून राहण्यासाठी तिचे पण तेवढे एफर्ट्स येणं गरजेचं आहे आणि माझे पण तेवढे असणं गरजेचं आहे. तर तशाच काइंड ऑफ मुलगी तो शोधतोय असं मला वाटतं. आणि
म्हणजे हिचं निरीक्षण भारी आहे.
हा, आम्ही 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 आमचं आमचं चर्चा झाली होती याच्यावर आमची.
हो, म्हणजे आमच्या बोल आमचं बोलणं झालंय आपलं असं असं की आम्ही असं जनरली असं
वाव,
आम्ही जनरल बोलत होतो असंच लग्न, because तिच्या पण घरी सुरू होतं, माझ्या पण घरी.
बोलत बोलत हा.
सो आम्ही <clears throat> समदुःखी बसलो होतो आणि आम्ही जरा बोलत होतो,
<laughs> बोलत होतो.
समदुःखी चर्चा सुरू होती.
हो, समदुःखी चर्चा.
चर्चा सुरू होती. त्यात मग आम्ही असं शेअर केलं की हो, आणि फॅक्ट आहे, आपण आज अं, जे काही बघतो आजूबाजूला कपल्सचं जे काही,
कारण तो ना असं चाइल्डिश बिहेवियर आहे त्याचं, म्हणजे तो मॅच्युअर्ड खूप आहे पण त्याचं बिहेवियर- पण त्याला असं की त्याला हा त्याच्याच अ, वयाची त्याला समजून घेणारी आणि त्याच्या सारखीच होऊन वागणारी मुलगी त्याला हवी आहे ना असं.
हा नाही नाही मी आहे child by heart, child by heart, no doubt, of course of course. माझं माझं खूप सिम्पल म्हणणं आहे. सी, मला असं वाटतं की एका पॉईंट नंतर ना प्रेम संपतं किंवा प्रेम करायची परिभाषा चेंज होते चेंज होतं ती इंटेन्सिटी नसते जी सुरुवातीला असते.
हम्म. परिभाषा चेंज.
मग खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आणि छोट्या छोट्या जेस्चर्समध्ये प्रेम असतं. राहतं काय ना एकमेकांमधलं अंडरस्टँडिंग आणि गप्पा. सो मी जर एखाद्या व्यक्तीबरोबर गप्पा मारू शकलो ना खूप छान, आणि तो पण माझ्याशी, तर झालं. मग मा- माझ्यासाठी तो विषय, मग बाकी गोष्टी मी मॅनेज करेन, तिचं दिसणं म्हण किंवा बाकी तिचा स्वभाव म्हण. जर मी गप्पा मारू शकतोय छान, दोघेही कम्युनिकेट करू शकतोय, असं नाही की ती बोलते मी ऐकतोय किंवा मी बोलतोय ती ऐकतोय, दोघेही कम्युनिकेट करू शकतोय. सेम टाइमला आम्ही दोघेही चांगले लिस्नर पण आहे आणि बोलतोय, तर झालं. माझ्यासाठी माझ्यासाठी ते किक आहे. आम कॉन्व्हर्सेशन छान झाले ना की मग मला खूप छान वाटतं. Yeah.
तर असं आहे. आणि अस्मिताबद्दल काय सांगशील? अस्मिताला कसा लाईफ पार्टनर तुला आवडेल की या क्वालिटीज असल्याच पाहिजे?
अं,
नक्की नोट करून ठेवा जो कोणी बघणार असेल <laughs> की कसा हवा तो बोल.
अं, हो नाही, मी सांगतो ना, मला मला असं वाटतं अकॉर्डिंग टू हर तिला ना अं, खूप जेन्युन, खरा, ट्रान्सपरंट असा मु- मुलगा हवा जर असला ना तिच्या अराउंड तर तिचं खूप छान राहील. म्हणजे अं, एखादा असा मुलगा <clears throat> अं, म्हणजे मी ॲडवाईस आहे ही, जर कोणाला पिच कोणाला पिच द्यायची, पिच करायचं असेल तर ॲडवाईस देतो तुम्हाला.
अस्मिता तेच करायची.
<laughs> तुम्ही तुमच्या कुठल्या क्वालिटीज मेन्शन करायला पाहिजे. तुम्ही ना अं, जर तुम्ही काही खूप मेजर माती पण घातली असेल किंवा काही खूप मोठी चूक पण केली असेल ना, ॲडमिट it, तिला येऊन सांगा, तिच्याशी ट्रा खूप मोकळ्या मनाने सगळे शेअर करा. तिच्यासमोर उगा शो ऑफ करायला जाऊ नका. तिच्यासमोर तिच्यासमोर खूप जेन्युन राहा. जेन्युन जे आहे ते, जे आहे ते जेन्युन म्हणजे म्हणजे हे नाही की खूप छान, जे आहे ते.
मी असं आहे.
सो तुम्ही जितके खरे राहाल, जितके जेन्युन स्वतःला तुम्ही अं, पणे छान मोकळं अं, मांडाल, तेवढं तुम्ही तिच्या जवळ जाऊ शकाल असं मला पर्सनली वाटतं.
खरं.
तर ह्या अशा टिप्स आहेत, लक्षात ठेवा. जर कोण अप्रोच करत असेल तर या दोघांना.
खूप छोट्या, एकदम छोट्या छोट्या टिप्स आहेत. ॲज it is, तुम्ही जसे आहात तसे राहा, ट्रान्सपरंट, संपला विषय.
बरं, मालिकेत ना लग्नाच्या वेळेला वेगवेगळे ट्विस्ट घडतात आणि अनेक मालिकांमध्ये घडतात. तुमच्या आयुष्यात असा काही ट्विस्ट लग्नात घडावा अशी इच्छा आहे काय? काहीतरी भन्नाट काहीतरी घडावं.
<laughs>
ज्यामुळे तो दिवस ना वेगळाच लक्षात राहिला पाहिजे.
असं वाटतं ऑफकोर्स की काहीतरी वेगळं घडावं.
जसं की काय
जसं की नवरीच बदलावी.
नवरी काय, नवरी पळाली वगैरे म्हणून.
काय नाही नाही नवरी बदलावी असं कसं त्यात बदलावी नाही, हे खूप हा खूपच डेंजर ट्विस्ट आहे.
नवरी बदलावी अच्छा.
तो फक्त सिरियल मध्ये छान वाटतो बघायला, रिअल मध्ये नाही एक्सेप्ट होणार बाबा हे माझ्याकडून तरी. म्हणजे मुलगाच बदलला <laughs> नाही.
पण पण डिपेंड्स ना, जर तुझं लग्न अशा ठिकाणी जुळतं ज्या मुलाशी तुला नाही करायचं आणि मग तो मुलगा
नाही, मी आधीच थांबवेल ना की बाबा नाही होणार आहे पुढे काय, आधी जाण्यापेक्षा थांबा.
स्टोऱ्या बनतात इथे.
हो.
मी रात्री सुचतं इकडे.
नाही नाही मी विचार करतोय की काय, सी बोलायला काय बोलू, काय पॉसिबल आहे खरंच असं.
नाही, नाही, नाही.
मी मला आवडला हा प्रश्न. पण मी विचार करतोय की काय असं अतरंगी की ज्याच्यामुळे आयुष्यभर लक्षात राहील.
पॉसिबिलिटीज होऊ शकतात अतरंगी काही. जसं
मी ना असं खूप ठरवलं होतं म्हणजे, म्हणजे असं क्रेझी काहीतरी नाही, बट मी अशा काही गोष्टी विचार करून ठेवल्या होत्या की खूप आधी की मी लग्न झाल्यावर कसं कसं काही काही गोष्टी करेन.
हा
जसं की बिदाई झाल्यावर नाही का जनरली कारमध्ये वगैरे जातात, तर माझं तसं नव्हतं. मला असं माझ्याकडे होतं की अं, माझ्याकडे माझी बुलेट आहे, सो मी त्या बुलेटला छान सजवेन, मागे हॅपीली मॅरिड लिहिणार आणि जे कपडे घातले त्याच कपड्यांमध्ये आम्ही दोघं बसणार आणि बुलेटवर मी एकटा, आम्ही दोघं घरी जाणार.
ती पण ती
नो कार, नथिंग नथिंग. बुलेटवर तशाच कपड्यांमध्ये फुल आणि मागे जस्ट मॅरिड, जस्ट मॅरिड आणि माझ्या बुलेटवर.
कोणी सारथी नको, तो स्वतः एकटाच.
सो मी असं ठरवलं होतं माझ्या बुलेटवर मी तिला घरी घेऊन जाईन, कारमध्ये सगळे बसून नाही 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 बुलेट पे अच्छे से जाएंगे, प्रॉपर सिग्नलवर थांबतोय, चिल करत जातोय, कोणी काही नाही होत, आम्ही दोघं.
बुलेट पे अच्छे से
माझी ही खूप इच्छा आहे.
बारात वाली फिलिंग नाही.
बारा ते जाताना ऑफकोर्स हा, पण रिटर्न मला बुलेटवर आणि बुलेट सजवलेली, मागे जस्ट मॅरिड इम्पॉर्टंट आणि आम्ही तसे येतो जस्ट मॅरिड आणि घरी जातो.
ते जाताना
तर मला हे खूप इच्छा आहे करायची.
किती मस्त आणि छान वाटलं हे मला, एकदम फिल्मी टाईप मध्ये वाटलं, मस्त आहे हे.
खूप फिल्मी आहे. तर मला मला हे करायचं मला
सो सो हे असं आहे याचं, म्हणजे कोणाची अशी अपेक्षा असेल आणि ही पण इच्छा त्याच्यात ऍड असेल तर नक्कीच संचितला कॉन्टॅक्ट करा.
डीएम करा त्याला.
किती डीएम्स चे रिप्लाय देईल मला पण नाही माहिती.
<laughs> ते आहे.
बरं, पण खरंच अ, मालिका खूप सुंदर सुरू आहे आणि ट्विस्ट अँड टर्न्स आता मालिकेत बघायला नक्कीच मिळतील. आता हे ट्विस्ट अँड टर्न्स पुढे आता जाताना नक्कीच प्रेक्षकांना सांगा की काय बघायला मिळणार आहे आणि हे लग्न होणार आहेच, उखाणा एकत्र एखादा होऊन जाऊ, एकत्र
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 बघूया, एकत्र ठरवतायत का?
एकत्र उखाणा आहेच ना आपल्याकडे? अं, करू शकतो का आपण? माझा उखाणा एकत्र घेऊ शकतो का? काय आपण उखाणा?
काढ. नाही तर माझा, नाही तर सिम्पल आज घे तो जोडीवाला.
हा ओके, घेतो. अं, संसारात कधी असतं भांडण, कधी असते गोडी. संसारात कधी असते भांडण, कधी असते गोडी. लग्नाचं नाव म्हणलं की भीती वाटते थोडी. लग्नाचं लग्नाचं नाव म्हटलं की भीती वाटते थोडी. पण मला ब मला बघितल्यावर सईला आणि सईला तू घे.
पण देवांशला पाहिल्यावर असं वाटतं तुझी माझी जमली जोडी.
मला बघितल्यावर सईला. हा,
किती गोड.
मी मी थोडा वेगळा घ्यायचं पण ठीक आहे, जमलं.
हा हा सॉरी, मला मला
Thank
जमली जोडी, जमली जोडी, यांची जोडी जमली आहे आणि आता ही जोडी जमवली आहे त्यांनी, पण जमली आहे. प्रेक्षकांना पण तितकीच पाहायला आवडणार आहे आणि पुढे यांचं लग्न होणार आहे हे मीच सांगते आता इथूनच.
हो, हो. नक्की लग्नाला ये.
Thank you thank you so much, thank
thank you so much. Yes, please लग्नाला या आणि लग्न
अ, अकरा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत रात्री साडे दहा वाजता.
sunmarathi रात्री साडे दहा वाजता तुझे माझी.
आणि तुला पण आमंत्रण आहे आग्रहाचं, तुम्हा सर्वांना नक्की या, किंवा घरात बसून बघितलं तरी चालेल, पण बघा.
Please please please.
thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Yes, thank you, thank you.
Thank you.